स्वागत करतोय एका नव्या कोऱ्या आणि भन्नाट अशा व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग यासाठी आहे, खरं तर आजचा व्लॉग मी बनवण्याचं कारण फक्त इतकंच आहे की या चॅनलवरचा आपला पहिला व्लॉग असेल. या व्लॉगमध्ये मी पहिल्यांदा आपलं घर दाखवतो. साधं घर मातीचं आहे, मातीचं घर, मातीची चूल, मातीचं अंगण, याप्रमाणे मातीचंच घर. कोपऱ्यात देव्हार आहे. इकडं कागद बांधला आहे बघा. कागद यासाठी बांधला आहे की पलीकडं चुलत्यांचं घर होतं, ते घर पाडले आणि ही मातीची घरं असल्यामुळं याचं हे आता पस्तीस वर्षांचं घर झालं आणि ते सुद्धा आता पडाय झालं पडायला झालं आहे. आणि त्यामुळं आपल्याला पण आता घर बांधायचं आहे लवकरच. तर इकडं पाहू शकता करड आहेत, वाघा झोपलाय. इकडं आपली सुकरी आहे, इकडं तीन जनावर आहेत. मागं पाहू शकता पडलेलं घर आहे, मागे ती सगळी जुनी घर आहेत आणि चिवचिव करतात त्या त्या कोंबड्या. खरं तर तुळशीचं वृंदावन असतं आणि तुळशीच्या वृंदावन वृंदावनामध्ये एक छोटंसं लिंबुणीचं झाड आलं होतं. आणि असं म्हणतात की जर विचारांनाच काय, झाडालाच काय, कुणालाही खतपाणी घातलं तर ते नक्कीच फळं देतं. त्यालाही भरपूर फळं लागलेत. तर व्हिडिओ यासाठी की व्लॉग ह्यासाठी आजचा की आता हे सगळं बदलणार आहे. का बदलणार आहे? कारण झालं असं की ज्यावेळेस आम्ही लहान होतो तर हे सगळं मोकळं होतं. इकडची जी घरं आहेत ना ती सगळी जुनी घरं होती आणि आम्ही गोट्या खेळायचो तिथं, सूरपारंब्या खेळायचो, आट्यापाट्या खेळायचो. आता हे खेळ कुठंतरी नाहीसं झालंच, परंतु ही खेळ नाहीशी होत असताना आता ही कुठं खेळ खेळताना दिसतच नाहीत. आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे सगळं बदलायला लागलं चित्र आणि हे कुठंतरी टिपून राहावं यासाठी ह्या गोष्टी मी टिपण्याचा प्रयत्न करतोय ह्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या. कारण ह्या चॅनलचा उद्देश असा असेल की समाजातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवायच्यात. जुन्या गोष्टी की ज्या फार महत्त्वाच्या आहेत. तर जुनं ते सोनं असतं आणि मला असं वाटतं की ते टिकलं पाहिजे, त्याचा कुठंतरी वापर झाला पाहिजे. दगडाची घरं असतील, कौलारू घरं असतील, मातीची घरं असतील, मातीच्या चुली असतील, हे आता कुठेतरी लोप पावत चाललं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी टिकल्या पाहिजेत.
आणि त्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तर आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवतो आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, जेणेकरून गावगाड्यातल्या, निसर्गातल्या, समाजातल्या आणि माझ्या दैनंदिन जगण्यातल्या माझ्या हातून घडणाऱ्या काही चांगल्या वाईट गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेल. तोपर्यंत काळजी घेत राहा. भेटूयात अशाच एका नव्या व्लॉगमध्ये लवकरच दुसऱ्याच दिवशी. तोपर्यंत बाय, टेक केअर.